जया जन्म नामार्थ झाला जयाने सदा नामात केला जयाचा मुखे सर्वदा नाम कीर्ति नमस्कारत्या ब्रह्मजयेतन्यमूर्ति सकलभुवनमध्ये निर्विशेषन्निरीहं विधिहरिहरवेद्यं योगिभिर्ध्यानगम्यम् जनन सचित सच्चिस्वूप सकल भुवन बीज जानकी जीवन स्मरण जय जय राम स्मरण जय जय राम राम जय राम जय जय राम राम, राम, राम समर्थ चार जानेवरी नाम कसे ज्यावे? नाम कसे घेऊ हे विचारणे म्हणजे पेढा कसा खाऊ म्हणून विचारण्यासारखे आहे पेढा कोणत्याही बाजूने खाल्ला तरी गोडच लागतो तसे नाम कसेही घेतले तरी ते आपले काम करतेच करते पेढा ज्याने खाल्ला आहे तो पेढा कसा खाऊ असे विचारणार नाही तसे नाम घेणारा मनुष्य नाम कसे घेऊ म्हणून विचारणार नाही शेतात बी पेरतात तेव्हा त्याचे तोंड वरच्या बाजूला आहे की नाही हे पाहत नाहीत बी शेतात पडते तेव्हा ज्या तोंडातून मोड यायचा असतो ते तोंड कोणत्या तरी एका बाजूला खाली किंवा वरही असू शकेल पण जेव्हा मोड बाहेर येतो तेव्हा त्याची दिशा मुळात कोणत्याही बाजूला असली तरी तो वळण घेऊन जमिनीतून वरच येतो तसे नाम कसेही घेतले तरी घेणाऱ्याची ते योग्य दिशेने प्रगती करून त्याला योग्य मार्गावर आणून सोडेल म्हणून कसेही करून नाम घ्यावे नाम घेताना कोणती बैठक असावी किंवा कोणते आसन घालावे हा प्रश्न म्हणजे श्वासोच्छवास करताना कोणत्या तऱ्हेची बैठक असावी असे विचारण्यासारखा आहे समजा एखाद्याला दमा झाला आहे तर तो काय करतो तो अशा तऱ्हेने बसण्याचा किंवा पडण्याचा प्रयत्न करतो की जेणेकरून श्वासोच्छवास कष्टाशिवाय व्हायला मदत होईल म्हणजे श्वासोच्छवास सुलभरितीने कसा चालेल हे त्याचे ध्येय असते आणि मग त्याकरिता देहाची बैठक कशीही ठेवावी लागली तरी चालते श्वासोच्छवास विनाकष्ट चालू ठेवणे हे जसे त्याचे ध्येय असते तसे नाम अखंड कसे चालेल हे आपले ध्येय ठेवावे आणि त्याला मदत होईल व्यत्यय येणार नाही अशा तऱ्हेची कोणतीही बैठक असावी बैठकीला फार महत्व देऊ नये समजा आपण पद्मासन घालून नामस्मरणाला बसलो आणि काही वेळाने पाठीला कळ लागली तर आपले लक्ष नामापेक्षा देहाकडेच लागेल म्हणजे नाम घेता घेता देहाचा विसर पडण्याऐवजी देहाची स्मृतीच वाढल्यासारखी होईल म्हणून नामस्मरणात खंडन व्हावा हे ध्येय ठेवून त्याला अनुकूल अशी ज्याच्या त्याच्या प्रकृती धर्माप्रमाणे कोणतीही बैठक ठेवावी भगवंताच्या नामाला शरीराचे कसलेही बंधन नाही हेच तर नामाचे महात्म्य आहे मनुष्याच्या कोणत्याही अवस्थेमध्ये भगवंताचे स्मरण सहज ठेवता येण्याचे एकच साधन आहे आणि ते म्हणजे त्याचे नाम होय पण देहबुद्धी अशी आऊर आहे की त्या निरुपाधिक नामाला आपण काहीतरी उपाधी जोडतो आणि त्या उपाधीवर नाम घेणे अवलंबून ठेवतो असे न करावे इतर उपाधी सुखदुःख उत्पन्न करतील पण नाम निरुपाधिक आनंद देईल आजचे बोधवचन शुद्ध भावनेत आणि निष्ठेत खरे समाधान आहे ही निष्ठा अनुसंधानाने उत्पन्न होते जानकी जानकीजीवनस्मरण जय जय राम सीता कांत स्मरण जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम समर्थो नाम सदा बोलावे गावे भावे जनासि सुबोध गुरुंचा नामा परतेन सत्यमानावे नामा सर्व भोग सेवावे हाचिसुबोधगुरूंचा भोगासंगे कुठे न गुंतावे आनंदात असावे दूर त्यागावे। हाची सुबोध हाचिसुबोधगुरूंचा अनुसंधाना कधी न चुकवावे गोडसदा बोलावे नम्रपणे सर्व लोकप्रिय व्हावे हाचिसुबोधगुरूंचा भक्तीने रघुपती स आळवावे स्वांतर कपटा कपटाचरणा कधी भावे हाची सुबोध गुरुंचा मन कोणाचे कधी न दुखवावे माझा राम सखा मी रामाचा दासनित्य बोलावे हाची सुबोध गुरुंचा रामा पाशे अनन्य वागावे यत्न कसू न करी न मी यश दे रामा न दे तुझी सत्ता हाची सुबोध गुरुंचा मानावा राम सर्वथा करता आचार संयमाने युक्ता सा नीति धर्म पाळावा हाची सुबोध गुरूंचा खेळा ऐसा प्रपंच मानावा राम सुखाचा संसारा मान तू सेवा हाची सुबोधगुरूंचा संतोषा सर्वदा मनी ठेवा स्वार्थ खरा साधारे नित्य तुम्ही नाम गायनी जागा हाची सुबोधगुरूंचा मी पनजाळो निया जगी वागा अभिमान शत्रु मोठा सर्वांना जाचतो सुखाशेने हाची सुबोधगुरूंचा मारा वा तो समूळ नामाने राज्याधिकार येवो किंवा जावो समस्त धनमान हाची सुबोधगुरूंचा भंगावेना कदा समाधान प्रेमा तरामरम तो प्रेमाला मूलना जगा माजी हाची सुबोधगुरूंचा गुरुरायाला तहान प्रेमाची रघुरायाला तहान प्रेमाची रामरायाला तहान प्रेमाची जानकी जानकीजीवनस्मरण जय जय राम सीता कांत स्मरण जय जय राम श्री राम जय राम जय जय राम समर्थ सद्गुरु ब्रह्म चैतन्य रामानंद महाराज की जय श्री राम समर्थ